नमस्कार. आज आपण एका पवित्र अशा तीर्थक्षेत्री जाणार आहोत आणि त्याच्यासाठी आमची फॅमिली घरातून निघालेली आहे. आमचं गाव आहे राजापूर आणि राजापूर म्हटलं की आपल्या मनात पहिला शब्द येतो ती म्हणजे राजापूरची गंगा. हो, आमच्या घरापासून फक्त तीस मिनिटाच्या अंतरावरती राजापूरची गंगाचं स्थान आहे. तर या व्हिडिओमध्ये राजापूरच्या गंगेविषयी इत्यंभूत माहिती आपण जाणून घेणार आहोत. तर आता आम्ही पोचलो आहोत उन्हाळे गरम पाण्याचा झरा. उन्हाळे हे या गावाचं नाव आहे, कारण इथे सतत गरम पाण्याचा झरा वाहत असतो. अशा सुंदर अशा निसर्गरम्य ठिकाणी असे गरम पाण्याचे झरे म्हणजे निसर्गाचं एक प्रकारे नवलच म्हटलं पाहिजे. इथे दोन वेगवेगळे भाग केलेले आहेत. तर एका दरवाजाने स्त्रिया जातात आणि दुसऱ्या दरवाजाने पुरुष जातात. तर पार्टिशन आहे मध्ये, त्यामुळे मनसोक्त गरम पाण्याचा आनंद आपण इथे घेऊ शकतो. या पाण्यामुळे काही जर चर्मरोग असतील किंवा कोणत्याही प्रकारचे आजार असतील तर ते पाण्याने नष्ट होतात असं भाविकांचं मत आहे. आंघोळ करून झाल्यानंतर ओल्या अंगानेच बाजूलाच असलेल्या लक्ष्मी मंदिरामध्येही दर्शन घ्याय घेतात आणि त्यानंतर पुढे जे चौदा कुंड आहेत त्याचं दर्शन घेण्यासाठी आणि स्नान करण्यासाठी आम्ही पुढच्या प्रवासाला इथून निघालो आहोत. गाडीने गेलं तर दहा मिनिटाच्या अंतरावरती आपल्याला तो स्पॉट मिळेल, परंतु जर चालत जाण्यासाठी ही पायवाट आहे जी दहा मिनिटाच्या वॉकिंग डिस्टन्सवरती आहे. गाडीने गेल्यानंतर थोडंच फिरून जावं लागतं, त्यामुळे इथे वेळ लागतो. दर तीन वर्षांनी आगमन होणाऱ्या गंगामाईमुळे महाराष्ट्राच्या इतिहासात या गावाची नोंद घेतली असून श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेले या छोट्याशा गावाला महाराष्ट्राच्या प्रसिद्ध तीर्थक्षेत्रामध्ये मानाचे स्थान मिळवून दिले आहे. एका टेकडीमधून अचानक कधीकधी पाण्याचा प्रवाह वाहू लागतो. तो थोडे दिवस चालू राहतो व मग आला तसाच गुप्त होतो. या प्रवाहाला भाविक लोक गंगा मानतात. हा प्रवाह चालू असलेल्या काळात तिथे यात्रा भरते. इथे येणारे भाविक या पाण्यामध्ये श्रद्धापूर्वक स्नान करतात, कारण या पाण्यात गंगेच्या पाण्याचे गुणधर्म असल्याची भाविकांची श्रद्धा आहे. संधिवात व चर्मरोग या पाण्याने बरे होतात असेही बोलले जाते. हे पाणी इथे असलेल्या चौदा विविध कुंडांमध्ये वाहते. त्यातलं काशीकुंड आणि मूळ गंगा हे प्रमुख मानतात. गंगा तीर्थक्षेत्री मूळ गंगा, चंद्रकुंड, सूर्यकुंड, बाणकुंड, यमुना, सरस्वती, गोदावरी, कृष्णा, नर्मदा, कावेरी, अग्नी, भीमा, चंद्रगंगा आणि काशीकुंड अशी चौदा कुंड आहेत.
महादेवा की शिवा. चला, भटजी हे बसलेले आहेत. किती दक्षिणा किती दे?
अरे ये. माझा मोठा आणखी काय पाहिजे? आधी मीच वाढून देणार. ठीक आहे.
<laughs>
किती केलं तरी ते चांगली. अरे काकू ना ते आ- हा? ते वरती तर मग बरं झालं.
काका बघा, काका एकच तांबे एका कुंडातलं घ्यायचंय.
अरे काकूला त्यांनी भाई घ्यायची आधी द्या, ते पैसे पैसे मागते इथं.
हे लाईनीने उभे राहा, लाईनीने उभे राहा. द्या द्या ना तुम्ही खाली कोणा.
जरी हे कुंड मानवनिर्मित वाटत असले तरी हे एकमेकांच्या आजूबाजूला असून प्रत्येक कुंडाचं तापमान हे वेगवेगळं आहे. काही कुंडांमधलं पाणी हे खूप गरम आहे तर काही कुंडांमधलं तितकंच थंड. तर असं वेगवेगळं तापमान एकाच ठिकाणी एकाच भूमीमधून कसं निर्माण होऊ शकतो हे एक आश्चर्याची बाब आहे.
इकडच्या ह्या बारक्या कुंडात.
अरे नाही घे.
त्याचप्रमाणे प्रत्येक कुंडाची पाण्याची पातळी ही वेगवेगळी होती.
अरे त्याच्यानंतर घालतो.
जसं काही कुंडांमध्ये वाकून पाणी काढावं लागत होतं तर त्या काही कुंडांचं पाणी हे काठोकाठ भरलेलं होतं.
अरे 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 अरे, हे सगळे खाणार आहे. हे घे, हे घे ना.
तसं पाहायला गेलं तर गंगा ही तीन वर्षांनी येते असं मानलं जातं, परंतु काही वर्षांपासून गंगा ही दोन वर्षांनी पण येत आहे किंवा एक वर्षांनी येत आहे.
हे घे, हे घे.
दोन हजार वीसमध्ये आम्ही गंगास्नान केलं होतं आणि आज दोन हजार चोवीसमध्ये पुन्हा एकदा आम्ही इथे दर्शनाला आलो आहोत. तुम्ही गंगास्नान करण्याचा कधीही प्लॅन करत असाल तर पाण्याची पातळी चेक करून नंतरच या, कारण कधी कधी पाणी बिलकुल नसतं आणि पाण्याची पातळी कमी पण होते. अजून एक मी आवर्जून सांगेन की जर तुम्ही इथे येण्याचा प्लॅन करत असाल तर तुमच्या फॅमिलीसोबतच या, कारण की इतकी मजा येते. आम्हाला तर देवाच्या कृपेने बिलकुल गर्दी मिळाली नाही, त्यामुळे आम्ही खूप मजा केली आणि सगळ्यांनी मनसोक्त आंघोळ केली. मी व्हिडिओ शूट करत होते, त्यामुळे आता मी सगळ्यांची आंघोळ झाल्यावर शेवटी आंघोळ करते आहे. तर इथे मला असं सांगितलं गेलं की चौदा कुंडा म्हणजे चौदा कुंडातले पाणी घ्यायचंच आहे, त्याच्यामुळे आदूला आणि आर्यनला मी कामाला लावले. ते तिघं जण दोघं जण प्रत्येक कुंडातून मला पाणी काढून देत आहेत. काही कुंडांची पातळी अगदीच खाली असल्यामुळे कुंडामध्ये उतरावं लागत होतं, पण उतरत असताना ही काळजी घ्यायची आहे की पूर्ण पाण्यामध्ये पाय न ठेवता साईडला दगडांवर ठेवायचं, जेणेकरून पाणी खराब होणार नाही. तसंच दुसरं मुख्य स्थान आहे ते म्हणजे गंगामातेचं मंदिर आणि तिथून असलेला काशी कुंडातून निघणारा हा गोमुखाचा प्रवाह. तर यातून जे पाणी येतं तर ते आम्हाला खूप चांगल्या फोर्समध्ये मिळालं. त्या या ठिकाणी काही स्थानिक लोकांनी आपल्या दुकानामध्येच कपडे बदलण्यासाठी व्यवस्था करून ठेवली आहे. तर तिथे कपडे बदलून आपण गंगा मातेचं जे मंदिर आहे तिथे दर्शनाला जायचं आहे. तर हे आहे काशीकुंड. याच्या प्रवाहातूनच गोमुखामध्ये पाणी येतं आणि गंगा मातेचं दर्शन घेऊन आम्ही इथून निघालो आमच्या घरी जाण्यासाठी. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. यातली दिलेली माहिती तुम्हाला उपयुक्त ठरेल आणि तुम्ही लवकरच गंगा मातेच्या दर्शनासाठी राजापूर इथे जाल. I hope हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला असल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर गंगेचं पवित्र पाणी बॉटलमध्ये भरून घेतलं आहे, जे आम्ही वर्षभर आता वापरणार देवपूजेसाठी.